मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसाय म्हणून मत्स्यपालनाकडे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग वळत आहे. बायोफ्लॉक पद्धतीने मासेपालन करून वर्षभरात लाखो रुपयांचे उत्पन्न घेण्याची किमया माळशिरस तालुक्यातील कोंढारपट्टा येथील ॲडव्होकेट संजय कानगुडे हा तरुण करत आहे. केंद्र शासनाच्या मार्फत आठ गुंठ्यामध्ये पंचवीस टाक्यांच्या माध्यमातून कानगुडे हे मत्स्यपालन करत आहेत. त्यांना यासाठी एकूण पंचवीस लाख रुपये खर्च आला असून केंद्र सरकारकडून तब्बल साठ टक्के म्हणजे पंधरा लाख रुपये अनुदान मिळाले आहे. शुद्ध पाणी, प्रोटीनयुक्त खाद्य या माशांना मिळत असल्यामुळे येथे तयार झालेल्या माशांना मोठी मागणी राहत आहे. ग्राहक अक्षरशः वेटिंगवर राहत असून सर्व माशांची जागेवर विक्री होत आहे. मत्स्यपालन करताना टाक्यांमध्ये साठलेले पाणी हे शेतीसाठी सोडले गेल्यामुळे शेतीमध्ये डबल फायदा होत आहे. वर्षभरातून दोन वेळा उत्पादन बायोफ्लॉक पद्धतीने माशांचे घेता येते. कमी कष्टामध्ये बक्कळ पैसा या मत्स्यपालनात मिळत आहे. आठ गुंठ्यामध्ये वर्षभरात कानगुडे यांना खर्च वगळून पाच लाखांचे निव्वळ उत्पन्न मिळत आहे. गाय, म्हैस पालन व इतर शेतीपूरक व्यवसायांपेक्षा हा व्यवसाय परवडणारा व कमी कष्टाचा असून खाद्य व पाण्याचे योग्य ते नियोजन केले तर अनेक वर्ष हा व्यवसाय पुढे कायमस्वरूपी सुरू राहत आहे. कानगुडे यांच्या माध्यमातून अनेकांनी या व्यवसायात पदार्पण केले असून दरवर्षी लाखोंचा नफा या व्यवसायातून तरुणांना मिळू लागला आहे. केंद्र सरकार व मत्स्यपालन विभागाच्या माध्यमातून बायोफ्लॉक पद्धतीची मासेपालन करण्यासाठी सहकार्य मिळत असते. इतर शेतीपूरक व्यवसायांमध्ये दिवसभर काबाड कष्ट करावे लागते, परंतु या मत्स्यपालनामध्ये सकाळी एकदा व सायंकाळी अशा दोन वेळेस माशांना खाद्य टाकल्यानंतर दिवसभरामध्ये इतर कष्टाचे फारसे काम नाही. यामुळे कमी मेहनत, कमी जागेत बक्कळ पैसा मिळवून देणारा हा व्यवसाय असल्यामुळे जर आपल्याला टाक्यांमध्ये मत्स्यपालन व्यवसाय करायचा असेल तर आपण ॲडव्होकेट संजय कानगुडे यांच्याशी संपर्क करा आणि जर या व्यवसायाची सखोल माहिती हवी असेल तर आमच्या vision varta या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण यशोगाथा नक्की पहा.